शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, बघा नवीन वर्षाची सुरुवात महादेवांच्या आशीर्वादाने होत आहे. या वर्षातील पहिला प्रदोष व्रत पौष शुक्ल त्रयोदशी तिथी या दिवशी येत आहे. पौष शुक्ल त्रयो त्रयोदशी तिथीचा प्रारंभ एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार मध्यरात्री एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होत असून रात्री दहा वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार प्रदोष व्रत हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. या काळामध्ये भगवान शिवशंकरांची आराधना केल्याने आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा अर्चना नामस्मरण करतो तर ते उभे राहून कधीही भगवान शिवाची पूजा करू नये किंवा नामस्मरण करू नये, बसूनच जल अर्पण करावे. शिवपूजा करत्या वेळेस पहिली गोष्ट लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जे दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणात दिले आहे की शिवभक्तांनी नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा केली पाहिजे आणि आपल्याकडे रुद्राक्ष जर असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा केली पाहिजे. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी, इच्छापूर्तीसाठी भगवान शिवाची पूजा करायला पाहिजे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर भगवान श्री गणेशाचे पूजन करावे आणि नंतर कार्तिकेयांची पूजा करावी, त्यानंतर माता पार्वतीची पूजा करावी आणि त्यानंतर अशोक सुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवटी देवाधिदेव महादेव, विश्वाचे विश्वपती, अधिपती, कैलासपती भगवान शिवाचे शिवलिंगावरती जल अर्पण करावे. तुमच्या भाग्यात नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. भगवान महादेव हे देवाधिदेव असून न्यायप्रिय देवता आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक जीव हा आहेत. आणि जिथे महादेवांची मूर्ती असते तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. कोण म्हणतं आयुष्य एकदाच भेटतं? देव रोज तुम्हाला नवीन सकाळ देत असतो. आयुष्य जगण्यासाठी कसोटी फक्त हीच असते, रोज मिळणारं आयुष्य नाही, ते कसं जगताय. प्रदोषला भगवान शिवाच्या विधिवत पूजा केल्याने दुर्भाग्य बदलतं, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. पण श्रद्धेने आणि विश्वासाने भगवान शिवाची पूजा आराधना केली पाहिजे. ओम नमः शिवाय मंत्र हा सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय आहे. रुद्राक्षाच्या माळेने रोज या मंत्राचा जप केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून जप करावा. शिवलिंगाला जल अर्पण रोज शिव शिवलिंगाला सुद्धा जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती आणि सकारात्मकता लाभते. आता आपण काही प्रदोषचे उपाय बघूयात. नंबर एक, तुमचे एखादे काम होत नसेल तर एक काम जरूर करावे की एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कणेरीचे फूल देवाधिदेव महादेवांना प्रत्येक प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला जल अर्पण करून समर्पित करायला प्रारंभ करावे. दोन किंवा तीन प्रदोष जातील. देवाधिदेव महादेव तुमची जोडी झोळी आनंदाने भरतील. दोन, प्रदोषच्या दिवशी जर आपल्याला शमीपत्रे मिळाले आणि प्रदोष काळामध्ये सायंकाळची ही वेळ असते ती प्रदोष काळाची असते. चार प्रदोष पाच प्रदोष करून बघावे की आपले एखादे काम असेल, नोकरीसाठी अप्लाय करत असाल, एखादी समस्या असेल, एखादी तकलीफ असेल, प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात आपण एक शमीपत्र घरातील शिवलिंगावर, यासाठी आपल्याला मंदिरातील शिवलिंगावर जायची काहीही गरज नाही. घरातील घरे आपल्या शिवलिंगावरती एक शमीपत्र श्रद्धेने भक्तिभावाने प्रदोष काळामध्ये शिवलिंगावरती समर्पित करावे. या काळात भगवान शिव संपूर्ण ब्रह्मांडात पृथ्वी तलावावरती भ्रमण करत असतात. त्या शमीपत्राला उचलून रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी एक वेळ असते, मुहूर्त असतो, त्यावेळेस आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शिवाला सांगत असतो. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ते शमीपत्र उचलून एखाद्या कागदपत्रात किंवा कागदात किंवा वाटीमध्ये ठेवले ठेवावे. चार किंवा पाच प्रदोष शमीपत्र आपल्यापाशी म्हणजे आपल्याजवळ ठेवा आणि ज्या कार्यासाठी जात आहात ते आपल्या पर्समध्ये किंवा शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवून घेऊन जावे. आपले ते कार्य सफल होईल, ते थांबवू शकत नाही. शमीपत्रामध्ये एवढे बल असते. तीन, शिवपुराण कथा सांगते की हाडासंबंधित रोग असेल तर डोळ्यासंबंधित, डोक्यासंबंधित एखादा त्रास होत असेल तर एक निळ्या कलरचे फूल म्हणजे गोकर्णाचे एक निळे फूल, त्या फुलामध्ये हळद टाकून गुरुवारचा प्रदोष पडल्यावर तो नंदीचा उंच पाय असतो, त्या पायावरती हे फूल समर्पित करतो, त्याचे सर्व आजार हळूहळू समाप्त समाप्त व्हायला लागतात. लिंगपुराण सांगते की नंदेश्वर भगवानजवळ जे फूल समर्पित केले जाते ते फूल आणून आपल्या अंघोळीच्या पाण्याच्या बादलीत टाकून स्नानही करू शकता. यामुळे जेवढेही हाडाचे रोग असेल त्यामध्ये आराम लागायला प्रारंभ होतो. जसे शरीर चालत नसेल, हात सुन्न पडत असतील, मुंग्या येत असेल, पण हा उपाय गुरुवारच्या प्रदोषला करून नक्की पहा, तुम्हाला अनुभव बघायला मिळेल. पाच, प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष पडतो, तर त्या प्रदोषला जमले तर एक बेलपत्र किंवा पाच बेलपत्र, शमीपत्र, हिरवे मूग कलशामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र आणि त्यामध्ये थोडेसे गूळ टाकून भगवान शिवजीचे स्मरण करून प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपले एखादे खूप जरुरी काम असेल, खूप दिवसापासून होत नसेल, धन येत नसेल, व्यापार चालत नसेल किंवा एखादी समस्या खूप प्रभाव उद्भवत असेल, एखाद्या एक्झामला बसला असाल आणि ते होत नसेल तर प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ते जल भगवान शिवशंकरांना तुमच्या घरच्या शिवलिंगावरती मनोभावे हरेश्वर महादेव या नामाचे स्मरण करून अर्पण करा. बघा, तुम्हाला नक्की यश मिळेल. सहा, प्रदोष काळामध्ये प्रदोषच्या दिवशी वडाच्या झाडाखाली दिवा लावला जातो. लवंगाचे मात्र भोग ठेवल्याने, वडाच्या झाडाखाली दिवा लावून एक लोटा जलामध्ये लवंग टाकून अर्पण केल्याने किंवा लवंग ठेवल्याने भगवान बटकेश्वर महादेवाच्या नावाने हे जल समर्पित केलं तर ते निश्चित आहे की कितीही मोठ्यातील मोठा आजार असेल तर ते फिटणारच आणि कुठून ना कुठून लक्ष्मीची व्यवस्था महादेव करतात. फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने करून पहा. सात. भगवान शिवशंकरांवर काळे मिरी का अर्पण केली जाते, काळे तीळ का अर्पण केले जातात? केवळ शत्रुनाशासाठी नाही, लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी. म्हणून उद्या गुरुप्रदोष दिवशी विशेष करून भगवान शिवशंकरांना एक लोटा जल आणि दोन काळे मिरी आणि थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकून घरच्या शिवलिंगावरती अर्पण करून पहा. माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करेल आणि शत्रू नष्ट होतील. आठ. प्रदोष काळामध्ये कितीही गरिबी व्यक्ती असेल, खाण्यासाठी काही नसेल, त्याच्या जिंदगीमध्ये काही राहिलेलं नसेल, कर्जामध्ये असेल, एक अखंड तांदळाचा दाणा तो प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर समर्पित करतो, त्याचे जीवन सुधारायला प्रारंभ होते. नऊ. उत्तम आरोग्य आणि उत्तम आयुष्यासाठी या दिवशी स्नान करून घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जावे. तिथे गेल्यावर शुद्ध पाण्यात दूध आणि गंगाजलाचे काही थेंब टाकून शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच तुमचं उत्तम आरोग्यासाठी आणि उत्तम आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. दहा. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या शिवलिंगाला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाही तर अर्ध परिक्रमा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेवरती सर्व भक्तांचं अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते व ओलांडून गेल्याचे पातक लागते, म्हणून अर्ध परिक्रमा करावी. अकरा. गुरुवारच्या ज्या वेळेस प्रदोष पडतो, बृहस्पतीचा प्रदोष पडतो, प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये कुठल्याही जवळपासच्या शिवमंदिरात जावे. एक दिवा दिव्यात एक फुलवात आणि एक लांब वात, तीन बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या मंदिरात घेऊन जावा. तिथे गेल्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करा. पहिले बेलपत्र जिथे नंदेश्वर महादेव असतात त्यांच्या पाठीवर ते अर्पण करा. दुसरे शिवलिंगावरती जिथे हस्तकमल आहे, माता पार्वतीचे हस्तकमल आहे तिथे अर्पण करा आणि तिसरे बेलपत्र शिवशंकरांना अर्पण करा. तुमचे कितीही अडकलेले पैसे असो ते पैसे वापस येण्यासाठी स्वतः भगवान शिव माता लक्ष्मीला घेऊन येतात. बारा. वर्षाच्या पहिल्या दिवशीच गुरुप्रदोष आलेला आहे तर गो सेवेला अतिशय महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात गोसेवेला खूप महत्त्व आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा गुळपोळी खाऊ घातल्यास ग्रहांचे शुभ प्रभाव कमी होतात, विशेषतः बुध आणि गुरु ग्रह मजबूत होतात. तेरा. दानधर्म सर्वात प्रभावी उपाय. वर्षाच्या पहिल्या दिवशी गरजूंना किंवा गरिबांना अन्न, ब्लँकेट किंवा कपडे दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यामुळे शनी आणि राहूचे दोष कमी होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा.
ही कुठेही आपण अंधश्रद्धा पसरवणारे व्हिडिओ नसून हे आध्यात्मिक पुराणात, विष्णू पुराणात सांगितलेलेच उपाय मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण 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 प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण तुम्हाला खरंच माहिती आवडली असेल, भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीवर राहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. धन्यवाद.